हेडलाईन्स नंतर आपण बातम्यांचा वेगवान आढावा घेणार आहोत. मात्र त्याआधी बीडमधून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. बीड Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आता नवं सीसीटीव्ही फुटेज हे पोलिसांच्या हाती आलं आहे. यामध्ये आरोपी कृष्णा आंधळेसह सहा जण स्कॉर्पिओ गाडी सोडून आरोपी पळून जातानाचं हे सीसीटीव्ही समोर आलं आहे आणि हा व्हिडिओ नऊ डिसेंबरचा असल्याची माहिती देखील सध्या समोर येते. बीड हत्या प्रकरणातील एक मोठी अपडेट म्हणावी लागेल. थेट आपण बीडमध्ये जातोय. स्वानंद पाटील आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. स्वानंद, हे खरं तर सीसीटीव्ही नऊ डिसेंबर अर्थातच दोन महिन्यांआधीच असल्याचं कळतंय. नेमकं काय घडलं आणि या सगळ्या घडामोडी पाहता पोलिसांकडून कशी माहिती दिली जाते?
वर्षा, आपण बघितलं तर Santosh Deshmukh हत्या प्रकरणाला दोन महिने पूर्ण झालेले आहेत आणि या प्रकरणात नवनवीन सीसीटीव्ही फुटेज समोर येत आहेत.
हम्म हम्म
Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर पोल बीड पोलिसांकडून दोन पथकं रवाना करण्यात आली होती. त्यामधलं एक पथक धाराशिव जिल्ह्यात देखील रवाना करण्यात आलं होतं आणि धाराशिव जिल्ह्यातल्या वाशी येथेच ती जी काळी स्कॉर्पिओ आहे ही काळी स्कॉर्पिओ सापडली होती आणि काळी स्कॉर्पिओ सापडली त्या ती जी स्कॉर्पिओ सोडून दिली त्या त्याच तोच तो व्हिडिओ तो आज समोर आलाय.
हम्म
आणि हा जो सीसीटीव्ही फुटेज आहे हा सीसीटीव्ही फुटेज वाशीमधल्या पारा चौकातील आहे आणि हीच गाडी वापरून आरोपी फरार झाले होते आणि त्याआधीच हा व्हिडिओ समोर आलेला आहे.
हम्म हम्म
साधारण नऊ तारखेचा हा जो व्हिडिओ आहे हा संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटाचा आहे आणि हे आरोपी स्कॉर्पिओ गाडी सोडून तिथे पळाले होते.
हम्म
आपण सुरुवातीला या व्हिडिओमध्ये बघितलं तर या प्रकरणातील जो आरोपी आहे कृष्णा आंधळे हा व्हिडिओत आपल्याला स्पष्ट दिसतोय आणि बाकी इतर आरोपी तर जे आहेत जे की आता पोलिसांच्या यंत्रणेच्या तपास म्हणजे ताब्यात आहेत.
हम्म
मात्र हे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय आणि एकंदरीत आपण बघायला गेलं तर आरोपी धाराशिव मार्गानेच पुढे पळाले होते हे आता स्पष्ट झालंय.
हम्म
वर्षा,
स्वानंद, या सीसीटीव्ही मध्ये काही आरोपी दिसत आहेत, हे नेमके कोण आहेत या संदर्भात काही माहिती कळू शकली का? कृष्णा आंधळेचा अजूनही तपास केला जातोय, मात्र त्या व्यतिरिक्त जे अनेक आरोपी दिसत आहेत या सीसीटीव्ही मध्ये त्यांची नावं समोर आली आहेत का?
आपण जर बघितलं तर या प्रकरणात जे इतर आरोपी आहेत प्रतीक घुले असेल, त्यानंतर सुदर्शन घुले असेल, यासह जे आरोपी आहेत हे सगळे आरोपी सोबतच पळाले होते.
हम्म
मात्र हे जे आरोपी आहेत हे वाशीला गेले होते आणि तिथूनच त्यांना त्यापैकी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्या दरम्यानचा सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेज असल्याचं समोर आलेलं आहे.
हम्म
वर्षा.
निश्चितच नऊ डिसेंबरचे हे सीसीटीव्ही आहे आणि आता पोलिसांकडून सखोल असा तपास देखील केला जाईल आणि या आधारेच खरं तर आंधळेचा देखील शोध घेतला जाईल. स्वानंद, सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.